मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये दुःख येते आणि हे जेव्हाही दुःख येते तेव्हा असह्यसुद्धा आपल्याला होते. या अवस्थेमध्ये आपण खूप चिंता व्यक्त करतो, आपल्यावरती ताण येतो आणि आपण अशांतसुद्धा होतो. कधीकधी दुःख जेव्हा असह्य होते तेव्हा त्यापासून आपण दूर होण्याचा किंवा पळून जाण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. आपल्याला वाटते या दुःखमय परिस्थितीपासून किंवा त्या ठिकाणापासून दूर गेलो तर नक्कीच यातून आपल्याला समाधान प्राप्त होईल, याचा निकाल लागेल. पण मित्रांनो, जेव्हाही दुःखापासून आपण दूर जाण्याचा, पळण्याचा प्रयत्न करू तर समाधान निश्चितच आपल्याला प्राप्त होणार नाही. मित्रांनो, जेव्हा दुःखमय परिस्थितीपासून आपण दूर जातो तेव्हा लक्षात येते की नक्कीच आपली चिंता संपलेली नाही. मग ही जर समस्या सुटत नसेल तर काय करावे? मित्रांनो, दुःखमय ज्याही ठिकाणी स्थिती आहे किंवा आपण अनुभव घेतो तर त्याच ठिकाणी आपण थांबले पाहिजे. खरंच ती स्थिती अनुभवली पाहिजे आणि त्यातून मार्ग कसा काढता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा त्या परिस्थितीतच आपण त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू तर नक्कीच आपण दुःखातून बाहेर पडू, म्हणजेच आपल्याला त्यावर समाधान मिळेल. म्हणून दुःखातून किंवा दुःख आल्यानंतर पळून जाण्यापेक्षा त्याच परिस्थितीमध्ये राहून अनुभूती घेऊन एक चांगला मार्ग काढणे हेच त्या दुःखावरचे समाधान असू शकते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.